ऐकू वचन जय जयकार स्वय गरजत इंद्रजिते केले नमन पुढील कथन अवधारा.
असो. ऐकणारे सर्व परमार्थ प्रेमी भाविक रामभक्त यांच्या चरणी नतमस्तक, हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन मुनी वाचक, ज्ञानी, सूचक या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणात. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्यर. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. प्रस्तुत प्रसंगी अखंड भावार्थ रामायण, या रामायणातील ब्रह्मपत्राचा विषय चालू आहे. ज्यावेळेस सगळे पाठवले परंतु परत कोणीच आलं नाही, कारण परत कोणी येणारच नव्हतं. कारण हनुमानजीचा प्रतापच एवढा महान होता आणि इथं सगळ्यांचा वाटा तयार केलेला होता आणि प्रत्येकाच्या वाटणीवर, आणि मग त्या ठिकाणी हनुमानजीच्या वाट्यावर जे असणारे सर्व राक्षस आलेले होते मारायचे, आणि त्यांचा जो भाग होता तो त्या वाट्याच्या प्रमाणे ते सगळ्यांना मारत होते, परत कोणीही येत नव्हता. आणि मग परत येत नसल्यामुळे सर्वांचा आता ज्यावेळेस सगळं सैन्य संपलं किंवा सगळे वीर संपले, कामगिरीवर कोणीही जात नाही किंवा त्या कामगिरीला फत्ते करून कोणी येत नाही. त्यावेळेस जो असणारा सगळ्यात मोठा किंवा मालक असतो. आता आपल्या घरचं उदाहरण घ्या, एखाद्या सगळ्याला काम सांगितलंय पण ते कामगिरी फत्ते कोणीच नाही केली, मग शेवटी ती जबाबदारी स्वतः जो घर मालक असतो आणि त्याला ती उचलावी लागते. तसा रावणाने जे असणारा निर्णय घेतलेला आहे की बाबा प्रधान पुत्र पाठविले आणि माझा अकिया कुमारही गेला, 5 जे असणारे प्रमुख सेनापती होते त्यांनाही पाठवलं, परंतु त्याचा काहीच उपयोग नाही झाला. मग स्वतः ज्यावेळेस रावण निघाला त्यावेळेस, कारण मोठ्याला कोणी जाऊ देत नसतं, मग ते कोणीतरी त्याच्यामध्ये, मग इंद्रजित म्हणला मी आता जे असणारा जातो, सांगितले काम करावे सेवके, तुमचा मी जे असणारा घरचा दास आहे, नोकर आहे, आणि मी जे असणारा विश्वासू आहे, आणि विश्वासू माणूस हा कामगिरी फत्ते करीत असतो. त्याच्यामुळे जे असणारा आज्ञा राजा रावणाने इंद्रजिताला दिलेली आहे. इंद्रजित काही सामान्य नव्हता, 14 वेळेस जे असणारा इंद्राला जिंकून आला म्हणून त्याचं नाव इंद्रजित पडलेलं होतं. एवढा महान जो असणारा इंद्रजित आहे त्याला जे असणारी परवानगी दिली, त्याचं सैन्य त्याच्याबरोबर दिलं आणि तो जे असणारा जात असताना कारण मोठी कामगिरीवर जर असणारं जायचं असतं त्यावेळेस मोठ्याचा सल्ला घ्यावा लागतो. आणि मग या घराण्याचा मोठा जो असणारा ब्रह्मदेव होता, त्यांचे जे वंशज जे असणारे होते, ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेवाने सांगितलं काही हरकत नाही, अपशकुन येऊ लागलेले आहेत, परंतु कामगिरी जी असणारी तुमची फत्ते होईल. या ठिकाणी वानराला बांधून आणण्यात यश येईल, फजिती होईल, परंतु यशस्वी होताल. मग असं ब्रह्मदेवाचं जे असणार भविष्यवाणी ऐकली आणि इंद्रजिताला मोठा आनंद निर्माण झाला आणि तो स्वारीवर जे असणारा निघालेला आहे.
येता देखो इंद्रजिते, आनंद नाचे हनुमंत. पूर्ववया युद्ध मनोरथ रघुनाथ तुष्टला.
आणि मग त्यावेळेस कसं असतं, समसमान ज्या वेळेस जोडीदार उग मोठा एखादा बारक्यावर जर त्या ठिकाणी अन्याय जर झाला तर माणसं सहजच म्हणते, अरे काय तू एवढा मोठा आहे आणि विना चिल्लरवर तो अपमान अन्याय केलास. मग जोडीदार असणारा कसा आहे, बरोबरीचा ज्या वेळेस असत त्यावेळेस त्या भांडणामध्ये काहीतरी स्वारस्य निर्माण होतं किंवा त्या युद्धाला काहीतरी महत्व प्राप्त होत असतं. मग या ठिकाणी इंद्रजित हा जो असणारा बलवान आहे, याचा पराक्रम जे असणारा तिन्ही तालामध्ये आहे हे हनुमानजीला माहिती होतं. हनुमानजीने तो जे असणारा वीरश्रीमध्ये येऊ लागलेला आहे युद्धाला, त्यावेळेस त्या हनुमानजीच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला आणि आज माझ्या युद्धाची जी असणारी खरी धनी पूर्ण आहे, माझी जी असणारी इच्छा आज पूर्ण होणार आहे का, तर मी एक जे असणारा सच्चा भगवंताचा जो असणारा सेवक आहे, रामभक्त आहे आणि त्यांच्या जे असणाऱ्या आशीर्वादावर मी याच्याबरोबर जे असणारं युद्ध करणार.